अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार पूजेची मांडणी कशी करावी या संदर्भातील हा व्हिडिओ. घरातील पूजेची जागा स्वच्छ करून तेथे पाट किंवा चौरंग ठेवावा. त्यावर कोरे कापड अंथरून त्यावर गव्हाची किंवा तांदळाची रास घालावी. त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. त्यात दुर्वा, पैसे, सुपारी घालावी. कलशावर विड्याची पाने किंवा आंब्याची ढाळी ठेवून वर नारळ ठेवावा. पाटावर किंवा चौरंगावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो ठेवावा. लक्ष्मीची मूर्ती असेल तर फोटो न ठेवता मूर्ती ठेवावी. त्यासमोर विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवावा. शेजारी गणपती म्हणून सुपारी मांडून त्याची पूजा करावी. पूजेची मांडणी झाल्यावर यथासांग पूजा करावी. पूजा संपल्यावर आरती करावी व सर्वांना प्रसाद द्यावा. रात्री श्री लक्ष्मीला मिष्टान्नाचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर भोजन करावे. शुक्रवारी सकाळी लवकर उठून पूजा विसर्जन करावी. कलसातील पाणी तुळशीला ओतावे. तुळशीला हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा.
श्री लक्ष्मी देवीने
पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे व्रत नित्य नियमाने करेल तो सदैव सुखी राहील. धन्यवाद.